Agenda? What is the step? तुम्ही मला सांगा व मोदीची काय स्टेप आहे संविधान? नाही, त्यांनी सी एन एन आणलं, त्यांनी आर्टिकल थ्री सेवन्टी आणलं. आर्टिकल थ्री सेवन्टीमधलं फक्त एक कलम काढलं तर एवढा बदल झाला आहे काश्मीरमध्ये. मी जाऊन आलोय दोन वेळा. सांगण्याचं तात्पर्य काय की जर संपूर्णच्या संपूर्ण रद्दबातल झालं असतं तर केवढा तरी अजून फरक पडला असता. अजूनही ते होणार आहे का? माझं तर प्रामाणिक मत आहे. कारण आम्ही परवा दिवशी आश्रमावर होतो आणि एक वृद्ध व्यक्ती आम्हाला भेटायला आली होती, आटपाडी तालुक्यातली. आणि बसलो होतो आम्ही, आमच्या आंब्याच्या झाडाखाली एक कॉट टाकलेली असते, तिथे बसलो होतो. तिथे म्हातारबाबा आले, बसले, माई बसल्या होत्या, आमच्या ईशा पण बसली होती, जयंती. आणि बसल्या बसल्या माईंनी त्यांना विचारलं, काय हो बाबा, तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले का? तर ते बाबा हसून पडले, हो आता तर सहा हजार यायला लागले. हा बदल मोदींनी घडवला. हा परिवर्तन केवळ धार्मिक पुनरुत्थान नाही, तर सामाजिक पुनरुत्थान. स्वतः राजीव गांधी एका ठिकाणी म्हणाले होते की शंभर रुपये आम्ही पास करतो तेव्हा खाली येईपर्यंत ते दहा रुपये होतात. याच्यामधला जो गाळणीचा जो प्रकार होता ना, तो नेमका ओळखून प्रधानमंत्री जनधन योजनेच्या मार्फत त्याला चाप लावणारा, अर्थशास्त्राचं किती नॉलेज आहे मोदींना माहीत नाही, पण खरोखरच अर्थशास्त्राची दूरदृष्टी असलेला नेता म्हणजे नरेंद्र मोदी आहे. पन्नास कोटी लोकांनी खाती उघडली, तो थेट फायदा त्याच्या हातात येतो शेतकऱ्याच्या, दर महिना दोन हजारापासून सहा हजारापर्यंत. म्हणून ते सामाजिक परिवर्तनाचे सुद्धा सूत्रधार आहेत. धार्मिक परिवर्तन केवळ केलं अशातला भाग नाही, सामाजिक परिवर्तन फार महत्वाचं आहे. अत्यंत छोट्या छोट्या गोष्टीतून आज रात्रंदिवस बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचा जप करणारे नेते महाराष्ट्रात आहेत, एकापेक्षा एक धुरंधर, राष्ट्रीय पातळीपासून केंद्रीय पातळीपर्यंत. तर ह्या सर्व मंडळींनी कधी वाचलं होतं का बाबासाहेबांचं लंडनमधलं घर परत मिळवण्यात यश आलं नाही? हे केलं फक्त मोदींनी. मग मोदी जर जातीवादी असते तर ज्या ताकदीनं त्यांनी अक्षरधामचं मंदिर उभं करून दिलं, त्याच ताकदीनं त्याच हेतूनं त्यांनी बाबासाहेबांचं लंडनमधलं घर सुद्धा राष्ट्रीय स्मारकाला मिळवून दिलं. मोदी कुण्या एका जातीचे नाहीत, ते समग्र हिंदुस्थानचे, हिंदू संस्कृतीचे पाईक आहेत. म्हणून ते कृण्वंतो विश्वम आर्यन याबरोबरच विश्वबंधुत्वाचा सुद्धा संदेश देणारे व्यापक अशा वृत्तीचे राजनेता आहेत, ते जननायक आहेत. खूप काही सांगता येईल, खूप काही बोलता येईल, पण अत्यंत थोडक्या शब्दात तुम्हाला सांगतो की अतिशय योग्य विचारावर योग्य पद्धतीच्या टिप्पणीसह हा अंक प्रकाशित झालेला आहे. हा तर तुम्ही जरूर वाचा, पण याच्या पुढचे जे अंक आहेत ते अशाच दर्जेदार विचारांचे असणार आहेत. त्याचंही तुम्ही इतक्याच वेगाने, इतक्याच प्रेमाने स्वागत करा.
आणि हा नाद अनाहत हा खरोखर महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या सर्वदूर भागामध्ये पसरवा आणि तो पसरणार याचा मला विश्वास आहे. एवढं बोलून मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. गुरु ओम तत्सत. धन्यवाद.